विभागीय वन अधिकारी संजय मोरे यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी धुळे येथील विभागीय वन अधिकारी संजय मोरे यांचा आज सेवापूर्ती सत्कार सोहळा वन विभाग कार्यालय येथील सभागृहात घेण्यात आला. सायंकाळी 4 वाजता सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळी प्रमुख मान्यवर वन विभाग अधिकारी यांच्या उपस्थितीत सदर सेवापूर्ती सत्कार सोहळा पार पडला. यावेळेस विभागीय वन अधिकारी संजय मोरे सपत्नीक या ठिकाणी त्यांचा सन्मान सत्कार देखील करण्यात आला. तर संजय मोरे यांनी पदावर नियुक्ती झाल्यानंतर साक्री, शिरपूर वन्यजीव, चोपडा, शिंदखेडा, पारोडा, चाळीसगाव अशा विविध भागात जाऊन 28 वर्षे सेवा आपली बजावली. त्यानंतर 4.5 वर्ष नाशिक पूर्व या ठिकाणी त्यांनी आपली सेवा दिली. तदनंतर आज धुळ्यात 18 महिने कालावधीत विभागीय वन अधिकारी पदावर ते प्रमोशन झाल्यानंतर या ठिकाणी आज सेवानिवृत्त झाले. असा एकूण 34 वर्षाचा सेवाकाळ सेवा त्यांनी या ठिकाणी विभागीय वन अधिकारी पदावर कार्यरत होऊन दिली. तर त्यांच्या 34 वर्षात आलेल्या अनुभवाचा या ठिकाणी सर्व अधिकारी कर्मचारी यांनी या ठिकाणी आठवणी करून दिल्या. तर त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देखील दिल्या. यावेळेस संजय मोरे यांनी देखील सर्व पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले, त्यांना या ठिकाणी आभार व्यक्त केले. तर या कार्यक्रमासाठी RFO यांच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
श्री S. S. More sir. ज्या दिवशी शासकीय सेवेची सुरुवात होते त्याच दिवशी सेवानिवृत्तीची तारीख ठरलेली असते. मोरे साहेब सेवानिवृत्त होत आहेत. जो जो कोणी शासकीय नोकरीमध्ये आहे त्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हा दिवस कधीतरी येणारच आहे. बदली आणि सेवानिवृत्ती या दोन अपरिहार्य गोष्टी शासकीय सेवेमध्ये असणारच. ज्या दिवशी आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी भावनिक आणि संस्मरणीय आहे. मोरे साहेबांचा सेवानिवृत्तीचा हा क्षण आनंदाचा असला तरीही आज आमच्या मनात हुरूर लावणारा आहे. श्री मोरे साहेबांनी आपल्या कार्यकाळात अतिशय महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. त्यांची निष्ठा, मेहनत आणि कुशल नेतृत्व ही आमच्यासाठी कायमच प्रेरणादायी ठरली आहे, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अनेक कठीण प्रसंग सोपे करून घेतले. त्यांच्या अनुभवाचा, निर्णय क्षमतेचा फायदा आम्हा सर्व कर्मचाऱ्यांना तर झालाच, परंतु संपूर्ण धुळे वनवृत्ताला देखील झाला. फक्त अधिकारी म्हणूनच नव्हे, तर एक उत्तम मार्गदर्शक, सहृदय व्यक्ती आणि म्हणून आम्हा सर्व कर्मचाऱ्यांच्या मनात स्थान निर्माण केले आहे.
वेळेच्या अभावी मी माझं बोलणं इथंच थांबवते. अशा या माझ्या मनमौजी जोडीदाराला पुढील आयुष्य सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं जावं. आणि तुम्ही जो हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. 13 तारखेला माझा भाऊ वारल्यामुळे मला मोठा कार्यक्रम करता आलं नाही, त्याबद्दल क्षमस्व. आणि एक विचार, साहेब प्रत्येकाला नावं ठेवतात ना, तर साहेबांना तुम्ही काय नाव ठेवले तेवढं सांगा.
नाही, प्रत्येकाला नावं ठेव.
पोपटलाल.
सदगीर साहेब, फलफले मॅडम, मकरंद सर आणि माझी धर्मपत्नी. मित्र हो, मी आज इथून रिटायर्ड होतोय. या सर्कलमध्ये म्हणजे विभागीय वनअधिकारी नियोजन म्हणून काम करताना मी 18 महिने इथं काम केलं, परंतु त्याच्यात एक बघितलं आपल्या सर्वांचं प्रेम. ठीक आहे, माझं जरी होत असेल की परंतु प्रत्येक गोष्ट आपण, मी जर काही सांगितलं असेल तर आपण त्या तत्परतेने काम करत गेला, त्याच्यामुळे तो रिझल्ट आपला दिसला की नाही प्लॅनिंगमध्ये. आज प्लॅनिंगमध्ये मी अभिमानाने सांगू शकतो की एकही फाईल पेंडिंग नाही मॅडम, म्हणजे कुठलीच फाईल पेंडिंग नसते. मला पर्सनली जर कोणी DCF साहेबांनी जरी फोन करून सांगितलं की मोरे साहेब हे आहे किंवा व्हॉट्सअप केलं, मी लगेच संबंधिताला टाकतो, त्याचा आढावा घेतो, काम करतो. आपण त्याचाच पगार घेतोय, लक्षात घ्या. आपण जे काम करतोय त्याचा आपल्याला शासन पेमेंट देत आहे, तर ते काम वेळेवर झालंच पाहिजे. हा माझा नक्कीच कटाक्ष असतो. त्याचप्रमाणे मी माझ्या आयुष्यामध्ये 28 वर्ष RFO म्हणून काम केलं. मला एक अभिमान आहे की मी ज्या सर्कलला सर्वाधिक RFO म्हणून राहिलो त्याच सर्कलमधून आज DFO म्हणून रिटायर्ड होतोय. 18 वर्ष, सॉरी 28 वर्ष मी सुरुवातीला धडगाव सामाजिकला होतो, नंतर साक्री RFO, नंतर शहादा, चोपडा, शिरपूर वगैरे इतर ठिकाणी कामं केली. सर्वात चॅलेंजिंग माझा जो जॉब होता तो चोपड्याला होता सर.
त्यावेळेस तर भयानक परिस्थिती राहायची, परंतु स्टाफ इतका चांगला होता, म्हणजे जरी माझं नाव झालं असेल कॅप्टनचं, परंतु सैन्य मनापासून काम करायचं, त्यांच्यामुळे आपलं नाव होत गेली आमची. सर, चोपड्यामध्ये मी चोपडा केलं, देवझिरी, वैजापूर, कर्जाना, यावल आणि यावल मोबाईल स्क्वॉड एवढे काम केले सर. सर्व ॲडिशनल चार्ज माझ्याकडे राहायचे चोपडा RF असताना. एक एक वर्ष, दीड दीड वर्ष प्रत्येक रेंजच्या ॲडिशनल चार्ज राहायचा. परंतु वरिष्ठ अधिकारी खूप छान लाभले होते. PN Bhamre additional charge होता, जळगाव DCF होते यावलचा. जर एक प्रसंग असा आला, त्यावेळेस तर नेहमी फायर करावाच लागायचा, नाही तर मग आपले लोक जखमी व्हायचे. आणि मला निगम साहेब इथं CF होते, त्यांनी सांगितलं होते की लटकाने की नहीं रिव्हॉल्वर, आप लोग फायर क्यों नहीं करते. त्याच्या आधी माझे जवळजवळ 14 फायर झाले होते. मग त्यांनी ते रेकॉर्ड बघितला आणि मला प्रोत्साहित केलं. तर प्रत्येक वेळेला सर आम्ही प्रसंग आला, म्हणजे काही अनावश्यक नाही, पण प्रसंग आला तर फायर करावा लागायचा. परंतु प्रत्येक फायर मी जस्टिफाय करत गेलो. त्यावेळेस आपले जे काही असेल माल पकडला, इतर गोष्टी झाल्या, परंतु एक समाधान आहे की त्यावेळेस माझ्या कुठल्याही कर्मचाऱ्याला त्रास झाला नाही, काही प्रॉब्लेम झाला नाही. आमच्यावर केसेसही झाल्या, MB raid केल्या सर, चोरीच्या केसेस झाल्या, चांदी चोरली, पैसे चोरले, पण काही जे आम्ही ज्या निष्ठेने काम करत होतो त्याला कुठं काही त्रास झाला नाही. केलं, खूप चांगले अनुभव आले. चाळीसगावला नंतर माझ्यावर असं प्रसंग आला बिबट्याचा की एका बिबट्याने 22-17 दिवसामध्ये 7 किल केले त्याने. लहान मुलं आणि महिला तो टार्गेट करत होता. 7 किल केले. परिस्थिती इतकी गंभीर होती की केव्हाही काही होऊ शकत होतं. परंतु जे काय असेल आपला स्टाफचा चांगुलपणा, आमचं एक संघटन चांगलं होतं त्या ठिकाणी. आणि DCF अतिशय राजा माणूस भेटला होता मला, आदर्श रेड्डी. नावाप्रमाणेच आदर्श होते, कधीही शब्द फिरवायचे नाही. काही प्रसंग आला, मोरे मैं बैठा हुआ पे, मैं हूं ना पिक्चर होता तो, अरे मैं हूं ना यार, तू काम कर खाली. कधीच त्यांनी येऊ दिलं नाही. त्याच्यामुळे चाळीसगावमध्ये माझं नाव झालं की मोरे साहेबांनी चांगलं काम केलं. परंतु पाठबळ जे दिलं आदरणीय आदर्श रेड्डी साहेबांनी, माझ्या आयुष्यामध्ये जे काही चांगले DCF आले त्यातले एक आदर्श रेड्डी साहेब, प्रत्येक वेळेला हिंमत देणारा पाठीराखा माणूस, पैशाची कधी कमी पडू दिली नाही. मी त्यावेळेस मॅडम 200 लोक जेवण करायचे चाळीसगावला असताना. 200 लोकांचा कॅम्प होता वडखेडाला. 200 लोकांना चहा, पाणी, नाश्ता, जेवण, रात्रीचं सर्व मुक्कामाचं साहित्य, प्रत्येक गोष्टीला साहेबांनी सांगितलं पहिले तू खर्चा कर, मी तुझे पुरा पैसा दूंगा. माझी त्यावेळेस बदली झाली, पण एकूण एक पैसा साहेबांनी त्यावेळेस पेमेंट केलं. त्याच्यामुळे असे अधिकारी असले तर नक्कीच काम करायला चांगलं मिळतं. आणि आता तर खरोखर खूप चांगले अधिकारी लाभले प्रत्येकाला आपल्याला, त्याचाही आपण फायदा करून घेतला पाहिजे. मित्र, इथं काम करताना बऱ्याच म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये काम करताना बरेच चांगले वाईट अनुभव आले, परंतु सर्वांच्या सदिच्छा होत्या, त्याच्यातनं मी पार होत गेलो. मी जरी समजा मार्गदर्शन करत असेल, मला बऱ्याच वेळा डोमसे साहेब वगैरे विचारतात की साहेब हे कुठून येतं तुमच्याकडे, हे बघा मित्र, आम्ही सुरुवातीला त्यांच्या सर्वांसारखेच होतो, आम्हाला काही कुठला अनुभव नव्हता. परंतु जसं आम्ही कामं करत गेलो, कामातनं अनुभवातनं आपण शिकत जातो. काही चुका झाल्या आमच्या, त्या पुढे कोणी होऊ नये म्हणून आपण मार्गदर्शन करत गेलो. आणि मार्गदर्शन करताना मी कधीही कुठलाही भेदभाव ठेवला नाही. हा गार्ड आहे का RFO काही असेल, मी बिलकुल माझ्या याच्याने काम मार्गदर्शन करत गेलो. प्रत्येक ठिकाणी मला चांगलं सहकार्य मिळत गेलं आणि त्याच्यामुळे ऑटोमॅटिक थोडंसं नाव झालं. नाही, माझा स्वभाव असा आहे, म्हणजे थोडं हसी मजाक चालू राहतं, कारण हा स्वभाव माझ्या DNA मध्ये. माझे वडील जे होते ते अतिशय विनोद वृत्तीचे होते, ऍग्रिकल्चर डिपार्टमेंटला होते. घरात जरी आम्ही बसलो तर बिलकुल हसत खेळत वातावरण राहायचं. माझ्याही घरात आज तसंच आहे, कधीच असं सस्पेन्स राहणार नाही किंवा टेन्शन मध्ये राहणार नाही, हसत खेळतच वातावरण राहील प्रत्येक वेळेला. काही असो, कधीच घेऊन गेलो नाही. जे काय असेल इथं सोडलं, घरचं कधी इथं संताप केला नाही, काही नाही. परंतु मित्र हो, हे काम करीत असताना माझ्याकडून जर कोणाच्या भावना दुखवल्या असतील, कोणाला काही बोललं गेलं असेल, तर ते कामाची पद्धत म्हणून झालं असेल, तर तसं असेल तर कृपया आपण सर्वांनी मोठ्या मनाने माफ करावं. आपण आज जो माझा सत्कार केला त्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. इथं काम करीत असताना CF म्हणून रंजन साहेब होते सुरुवातीला आणि आता आदरणीय सोमराज मॅडम आहेत. अतिशय चांगलं कोऑपरेट केलं त्यांनी. मॅडम काम करीत असताना माझ्या काही चुका झाल्या असतील तर आपण मोठ्या मनाने माफ करावं. Thank you. आपण जो सत्कार केला सर्वांनी बोलून आम्हाला, आणि याच्यात आपण म्हणतो की पुरुषाच्या मागे स्त्रीचा वाटा असतो निश्चित. माझी अर्धांगिनी म्हणजे मला कधी असं तिला विचारावं लागत नाही की मी इकडे चाललो, तिकडे चाललो, बिलकुल व्हिसावर सह्या करून ठेवलेले असतात सर्व. त्याच्यामुळे मी त्या एका गोष्टीने खूप समाधानी आहे की तिची साथ असल्यामुळे भक्कम पहिल्यापासून, आणि तिला मी सवयच ठेवली होती, उशीर झाला जेवण करून मोकळं व्हायचं, वाट पाहायची नाही. म्हणजे सुरुवातीला होतं नवीन नवीन लाड होते थोडे, जेवायला थांबली, बिलकुल थांबायचं नाही, कारण आमचं काही खरं नव्हतं, कधी वेळ होईल काय होईल, म्हणून ती सवय ती आजपर्यंत जोपासते. आणि खरंच सांगेल, मी जे काही आहे तिच्यामुळे आहे. माझे मुलं तेही अतिशय समजदार आहेत, सर्व गोष्टी त्यांनी लहानपणापासून ऍडजस्ट केल्या. मी प्रत्येक ठिकाणी फॅमिलीसह राहत गेलो आतापर्यंत, जिथेही मी ड्युटी केली असेल माझी फॅमिली सोबत राहिली आणि त्याच्यामुळे मी समाधानी राहिलो. कारण फॅमिली सोबत असल्यामुळे आपला जो वेळ जातो फॅमिलीकडे जायला, समजा अपडाऊन केलं तर तो वेळ जातो, तो माझा जायचा नाही. म्हणून एकच सांगेल हिला, हा तुम वैसे हो जैसे मैंने सोचा था. त्याला खूप समजदार आहे.
त्यांच्याबद्दल भरपूर सांगितलेलं आहे. मला काही आणखी अधिक सांगण्यासाठी तुम्ही काही टेबलवर ठेवलेलं नाही, असं एक थोडंसं अडचणी मला आता आहे. तरी पण मी सांगते, मी मागच्या आता ऑलमोस्ट मागच्या 24 एप्रिलला मी इथे जॉईन झाला आणि आता ऑलमोस्ट एक वर्ष झालेलं आहे. आणि माझ्यासोबत माझ्या विभागीय वनअधिकारी प्लॅनिंग नियोजन म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. मी जेव्हा माझ्या फर्स्ट पोस्टिंग प्रमोशनच्या नंतर CF म्हणून माझं फर्स्ट पोस्टिंग धुळेला झालेलं आहे, त्यावेळी मला असे आयडिया नेहमीच असं आहे की जेव्हा पोस्टिंग मिळते त्यावेळी आम्ही पण थोडासा स्कटलपट करतील की म्हणजे कसे आहे सर्कल आणि अधिकारी वगैरे कसे आहे, आम्हाला पण थोडासा आपलं एक्सपेक्टेशन कसे करायचे आहे, कुठे ठेवायचे आहे, हा बद्दल थोडासा माहिती मिळते. त्यावेळी मी थोडासा अधिकारी लोकांना विचारले होते की म्हणजे माझे DFOs वगैरे कसे आहे. DCFच्या बद्दल मला ऑलरेडी माहिती आहे, कारण मी सिव्हिल लिस्टमध्ये बघितले होते आणि मला वरिष्ठ कार्यालयातून असे इन्फॉर्मेशन माहिती मिळाले की तुमच्या काहीच प्रॉब्लेम नाही धुळे सर्कलमध्ये, कारण असे की तुमच्या DFO planning खूप चांगले प्रामाणिकपणे काम करणे अधिकारी आहे. त्यांनी आता एक वर्ष ॲडिशनल चार्जवर होताना म्हणजे CFच्या CCFच्या पोस्ट ॲडिशनल चार्जवर होताना त्यावेळी पूर्ण धुळे सर्कलचे सगळे काम त्यांनी सुद्धा सांभाळून बरोबर काम केलेलं आहे. म्हणून तुम्हाला काही अडचणी होणार नाही ऑफिसमध्ये असे त्या सांगितले होते. आणि माझा एक्सपिरियन्स आता एक वर्ष झालेला आहे त्यांच्यासोबत आणि माझा एक्सपिरियन्स तसे आहे. त्यांच्याबद्दल बोलायचे असेल तर भरपूर आहे. मी स्वतः त्यांचे जे लिडरशिप क्वालिटी बघितलेलं आहे आपल्या कामामध्ये, त्याच्यामध्ये मला दोन तीन मुद्दे सांगायचे आहे. एक तर त्यांचे एक जे लिडरशिप म्हणजे क्वालिटीमध्ये जे टीम वर्क करण्यासाठी त्यांचे जे जो टीमच्या सोबत काम करणे, आपलं फॉरेस्ट अधिकारी असे होतील की म्हणजे आम्हाला एक टीम म्हणून काम करायचे आहे आणि ते सर्वांना सोबत घेऊन काम करण्यासाठी एक क्वालिटी पाहिजे, एक that is a skill in fact. आणि हा क्षमता त्यांच्याकडे आहे. आणि काही काम देव असू द्या म्हणजे किती कठीण असेल तर त्यांनी सर्वांना बोलून त्यांच्या स्तरावर बोलून कन्व्हिन्स करून काम करून घेतील, हा त्यांची एक महत्वाची क्वालिटी आहे.